Nashik Lok Sabha मतदारसंघातून माजी महापौर दशरथ पाटील हे लोकसभा निवडणुकीकरता इच्छुक होते. याची पूर्वतयारी म्हणून सलग 35 दिवस गावात गावात जाऊन विकास कामांबद्दल बोलत होते. या प्रचारादरम्यान अनेकांनी लोकसभेच्या ऐवजी विधानसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह करीत शहराचा विकासावर लक्ष केंद्रित करण्याविषयी सल्ला दिला. तो सल्ला ग्राह्य धरून लोकसभा निवडणुकीतून आपण माघार घेत असल्याचे दशरथ पाटील यांनी पत्रकार परिषदेतून जाहीर केले. दरम्यान विधानसभा निवडणूक 100% अपक्ष लढवण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला.
हे बघा, मी काल जे सांगितलं, 35 दिवस मी ग्रामीण आणि शहरामध्ये पूर्ण नाशिककरांना निवडणूक लढवावी की काय त्या दरम्यान मी विचारणा करून अभिप्राय घेतला. त्यांचे प्रश्नही मला कळले, ग्रामीणचे, शहराचे, सगळे अडीअडचणी माझ्याकडे मांडल्या. ठीक आहे. आणि 2004ची लोकसभा मी 7000 मताहून हरलेले, याचा तर उल्लेख झालाच पाहिजे. त्याच आधारे आणि 2003-4चा 3 वर्षे महापौर असताना केलेला कुंभमेळा आणि 14-15चा झालेला कुंभमेळा, त्या काळातला 66 कोटीचा माझ्या काळातला आणि 14-15चा 2800 कोटीचा, त्या कामाची तुलना करावी नाशिककरांना करतात आजही. का त्या काळात जर 22 पूल होत आहे, पाण्याचा प्रश्न सुटतोय, रस्ते होत आहे, मग 14-15मध्ये 2800 कोटीत का होत नाहीये? आणि म्हणून मग 26-27चा कुंभमेळा येतोय. म्हणून तुम्ही कुठल्या तरी सभागृहात पाहिजे, एक तर लोकसभेच्या नाही तर विधानसभेच्या. हे 4 दिवसापासून सुरू झालं. आणि अगोदर 35 दिवस मी ग्रामीणमध्ये शहरात गेलो, मला लोक म्हणाले तुमचं काम आम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही जो निर्णय घ्याल आम्हाला मान्य आहे. म्हणून मी काल सकाळीच निर्णय घ्यायचा होता आणि मी तुम्हाला परवा संध्याकाळी पत्रकारांना कळवलं, मी प्रेस घेणार असं सांगितलं. पण मला 2003-4च्या कुंभमेळ्यात माझी झालेली मैत्री एक धार्मिक याच्याशी त्यांनी मला परवा रात्री सांगितलं का तुम्ही 48 वेळ आहे तास अर्ज भरायचा असेल तर 24 तास थांबा, म्हणजे आजपर्यंत थांबायला लावलं होतं. मग काल त्यांनी मला सांगितलं लोकसभेच्या जर उमेदवार आहे तुम्ही मागितल्या होत्या उद्धव गटाकडे बी, पण त्यांनी कर्तबगारीच्या कामाला महत्त्व का दिलं नाही तो विषय आता आपण बोलण्यात काही अर्थ नाही. आणि महायुतीचा उमेदवार जाहीर झाल्यामुळे आता पक्षाचा विषय मार्गी लागलेला आहे, त्यामुळे तुम्ही थांबा म्हटले आणि म्हणून मी आज थांबलो. रात्री 9ला त्यांचा फोन आला. लोकसभा जर समजा आता जर तुम्हाला एवढं एकट्याची धावपळ करून, आणि माझ्या कुटुंबात मी म्हणाले का आप्पा तुम्ही 35 दिवस फिरलाय, तुमच्याबरोबर 5 जण होते तेही बी तुमच्याबरोबर फिरले, त्यामुळे तुम्ही जर समजा विधानसभेचा निर्णय घेत असाल तर कौटुंबिक माझाही मी सल्ला ऐकला आणि त्यांचाही सल्ला ऐकून आज मी तुम्हाला सगळ्यांना बसून विकासासाठी मी लढत होतो, लढत राहील. आणि म्हणून मग आता लोकसभेचा अर्ज मी दाखल करणार नाही, तो मी तयार केलेला होता. मी विधानसभा शहरातून तिन्ही मतदारसंघापैकी कुठूनही ती मी तयारी आजच सांगतो, त्यावेळेस प्रेस घेणार नाही, विधानसभा लढणार आहे, आजच सांगून टाकलं आहे. का Nashik चे लोक म्हणाले नाही लोकसभा तर विधानसभा, विधानसभाची पूर्ण तयारी Nashik करांनी डोक्यात घेऊन टाकावी.
तुम्ही माघार घेतले अप्पा.
माघार नाही, मी भरलाच नव्हता अर्ज.
नाही नाही, अर्ज नाही भरला, पण आता तुम्ही कोणत्या पक्षाला मदत करणार?
हां होय, मी जर अर्ज भरला असता तर मी माघार ब्रह्मदेव सोडून कोणी आला असता तर घेतली नसती.